नमस्कार, मी आज तुम्हाला कोळंबी मसाला रेसिपी करून दाखवणार आहे. त्यासाठी मी अर्धा किलो कोळंबी स्वच्छ करून धुवून साफ करून घेतलेली आहेत. त्यामध्ये मध्ये काळा धागा असतो तो काढावा लागतो, नाहीतर मग ते कडवट लागतं आहे. त्याला आता मी एक टीस्पून मीठ आणि एक अर्धा लिंबू पिळून एक अर्धा तास झाकून ठेवते. त्याला मीठ लावलं एक टीस्पून आणि एक अर्धा लिंबू पिळून घेतला त्याच्यावर. ते आता सर्व मिक्स करून मी त्याला थोड्या वेळासाठी ठेवून घेणार आहे आणि त्याची आता बाकीची तयारी करणार. एक पंधरा मिनटं ठेवलं तरी चालेल. ते ठेवलं आणि परत आता मी तेल कढईत घालून तळायला ठेवलं आहे. ते ते थोडं तळून घ्यायचं कढईमध्ये घालून, तेल घालून. त्याचं पूर्ण पाणी काढून मी तळायला घातलेलं आहे. तळून घेतल्यामुळं चांगलं होतं ते, शिजतं लगेच आणि त्याचं पाणी पण कमी होतं. त्याला जे पाणी सुटलेलं असतं ते पूर्ण निघून जातं त्याचं आणि तेलामध्ये परतल्यामुळं ते चांगलं होतं. झालेलं आहे परतून, आता ते काढून घेते मी. काढून घेतलं बघा ते. त्यात पाण्याचं प्रमाण असतं भरपूर, म्हणून ते मीठ लिंबू लावून ठेवलं होतं त्याला. त्याचं पाणी काढून मी ते तळायला ठेवलं ते कढईमध्ये. झालेलं आहे आता हे. आता मी त्याच्यासाठी मसाला घेते. दोन कांदे घेतलेले आहेत मोठे, ते थोडे भाजून घेते तेलामध्ये. टोमॅटो एक, लसूण पाकळ्या दहा बारा, आलं दीड इंच, खोबरं सुकं अर्धी वाटी असं साहित्य घेतलेलं आहे ते मी. ते तेलामध्ये आता सगळं साहित्य मी परतून घेणार आहे. पहिला कांदा घातला परतायला. कांदा थोडा तांबूस झाला की मग साईडला खोबरं थोडं अर्धी वाटी घेतलेलं आहे ते भाजून घ्यायचं. झालेलं आहे आता हे भाजून. आता त्यामध्ये बाकीचे सगळेच मसाले घालून मी भाजून घेणार. टोमॅटो, लसूण, आलं हे संपूर्ण आता एकत्र करून थोडं परतून घेणार. थोडा मऊ पडू द्यायचा टोमॅटो. बाकी कांदा वगैरे भाजलेला आहे, पडलेला आहे थोडा मऊ आता टोमॅटो पण. सगळं साहित्य भाजलेलं आहे, काढून घेते मी आता एका ताटामध्ये. ते पूर्ण कोरडं प होईपर्यंत मी भाजलेलं आहे ते.
आता ते थोडं गार करायला ठेवते. गार करून मग ते वाटून घ्यायचं. ते आता हे गार झालेलं आहे. आता वाटायला भांडं घेते मिक्सरचं आणि त्यात घालून घेते. कोळंबी मसाला खूप छान होतो. कोण कोळंबी म्हणतं, कोण प्रॉन्स म्हणतं, कोण परवण म्हणतं, असं वेगवेगळ्या नावानं बोलतात. आम्ही प्रॉन्स म्हणतो, कोळंबी. ते आता वाटून घेते मी. झालेलं आहे वाटून आता हे पूर्ण बारीक स्मूथ पेस्ट झालेली आहे त्याची. आता त्याची फोडणी करून घेते. त्यासाठी मी त्याच कढईमध्ये तेल घालून घेते. एक दोन पळ्या तेलाच्या पळीनं दोन पळ्या तेल घालून घेतलं मी. त्यामध्ये आता वाटून घेतलेला मसाला घालून घ्यायचा. तेल तापलं की मसाला घालून घ्यायचा. त्यात त्यात घालून घेते मी. तेलामध्ये चांगला परतायचा तो मसाला. नंतर मग सुके मसाले टाकायचे. माझ्या रेसिपी आवडत असल्यास माझ्या चॅनलला लाईक शेअर करा, कमेंट करून सांगा कशी झाली रेसिपी आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपी मी टाकत राहीन. तर त्यात थोडीशी हळद टाकली मी, पाव चमचा. मसाल्याला तेल सुटलेला आहे. तिखट मी आता एक तीन टेबलस्पून टाकून घेते त्यात. तीन टीस्पून तीन टीस्पून लाल तिखट टाकलं मी त्यात. एक टीस्पून गरम मसाला टाकला मी. तर हे मसाले परतून घ्यायचे त्यात. मीठ एक अर्धा टीस्पून टाकलं. आधी एक टीस्पून लावलेलं होतं मी, बघूनच टाकायची चव. मसाले चांगले परतून घ्यायचे मसाल्यामध्ये, कोरडे मसाले. मसाल्याला कडन आता तेल सुटलेलं आहे.
झालेलं आहे परतून आता हे. त्यामध्ये आता मी मिक्सरचं भांडं धुवून थोडं पाणी घालून घेते. आपल्याला जेवढं पाहिजे पातळ घट तेवढं आपण पाणी घालायचं. जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, असं मीडियम मसाला करायचा तो. आता त्यामध्ये चार कोकम टाकते मी. त्यामध्ये आता ही फ्राय केलेली कोळंबी घालून घेते. आणि थोडीशी आता त्याला वाफ काढून घ्यायची एक दहा मिनटाची. दहा मिनटात शिजतात ती, बघू शकता तुम्ही. चांगले रसदार कोळंबी शिजलेली आहेत आणि रस चांगला झालेला आहे, त्याला मसाला चांगला ग्रेव्ही झालेली आहे. त्यात आता कोथिंबीर थोडी टाकून घेते मी. तर झालेलं आहे, मी गॅस बंद करते आणि पाच मिनटं झाकून ठेवते, नंतर दाखवते तुम्हाला. बघू शकता तुम्ही, कोळंबी मसाला खूप छान झणझणीत झालेला आहे. तर मी ताट वाढून दाखवते तुम्हाला कोळंबी मसाल्याचं, बघू शकता तुम्ही. Thank you.